भावाकडून जेव्हा स्वार्थपणा साधून घेतला तेव्हा गप बसली आणि आता स्वार्थ साधना म्हणून आता भावाला वायलं राहा म्हणून सांगते त्या. ही कुठं पद्धत आहे व्या? इतके दिवस लग्नाला गेली, इकडं गेली, तेव्हा भावाला गोड गोड बोलली, बाथरूम बांधायसाठी पैसा इकडून येईल तिकडून येईल, तेव्हा भावाला गोड बोलली ना. आज काय भाव बोलला की आ बायकोचं ऐकतो आणि हे ऐकतोय. आ भाऊ मला काय बोलला बी नाही आणि मी भावाला बी काय बोलली नाही. मला काय करायचं या? आ तुमचं आधीच प्लॅन चालू आहे दोघाचा आणि मी काय मधीच बोलू तुम्हाला? आ मी पहिल्यांदा शब्द बोलली की भाव थया थया उड्या मारतोय आणि भावाला वाटतंय की भाव ऐकतोय माझा म्हणून. आ कशाला मी तुमच्यासारखी, मला सवय बी नाही ह्याचं कान भरायचं त्याचं कान भरायचं. तुम्हाला जशी सवय तशी मला काय सवय नाही. आणि तुम्ही काय म्हणताय वायलं राहा म्हणून मी आ मी कशी वायलं राहून देईल? आता बघती कोण वायलं मागतंय आणि कोण काय करतंय ती मला बघायचंय आता. आता कोणाला वायलं राहून द्यायचं नाही. आधी राहायचं होतं तेव्हा राहील नाही ना, आता काय वायलं राहताय? हा आता लय पैसा आलाय काय तुमच्यापाशी? किती पैसा आलाय हिशेब सांगा मला सगळा आता. बायकोला किती गेला, बायकोला किती पैसा घालवला, बाथरूमला किती गेला, खाया प्यायला किती गेला, मला किती गेला, लेकरासनी किती गेला आणि स्वतःला बी किती गेला ती बी सांगा मला हिशेब आता. असं नाही की एकानं कमवायचं आणि एकानं घालवायचं आणि एकानं गप्प बसायचं. आता सगळं सरळ झालं पाहिजे, चौघाला बी माहीत पाहिजे. एका जागेला बसून चौघानं बी हिशेब करायचा रातचा. एकानं एकाकडून पैसा एका यायचा आणि एकानं गप करायचा, असं नाही कुठनं करायचं. तुम्ही तिघं एक झाला आणि मला एकटीला वायलं टाकलं या. आणि 10,000 माहितलं तर तुम्ही रुपया असं कधी नाही अजून. गोड बोलून नुसतं हे करताय. कसा गेला आता मिस्त्री पळून? आ आता आहे का? आता घ्या की बाथरूम बांधून. हा काल येळाला इथं बसली म्हणताय ना, आज गेली वागरेच्या तिकडं. जाणार की मग मी आता. कसा मिस्त्री येतोय मीच बघती. तुम्हाला जवळ माया ही कळत नाही. किती गोड माणसानं बोललं तरी तुम्हाला कळत नाही. 10,000 रुपये द्या म्हणत होती मी गोडीनं, तुम्ही 10,000 रुपये द्या पाहिजे तुम्हाला. ही वेळ आली असते का तुमच्यावर तरी? मला तरी उन्हात बसायचे दिवसभर. आ ही टकुरं गेले की माझं दुखून उन्हात बसून बसून. त्या टिपव बसली तिथनं हल्लीच नाही. तेव्हा ती मस्तरी गेला घरी. नाही मिस्त्री म्हणायचा काय होतंय चला मोर, काय होतंय चला मोर. मी बी 2 पोत्याचा माल केलेला तसाच वाळू घालून दिला. आता कसं होतंय तुम्हाला बी कळतं ना. जेव्हा आपलं हे होतं का नाही, पैसा खर्च होतो तेव्हा कसं काय होतं त्या माणसालाच कळतं, तवर कळत नाही. तुम्हाला आता पोत्याची किंमत ही कळली असेल वाळूची ही. हा माल कसा गेला वाया? तुम्ही 10,000 रुपये दिला असता माल वाया गेला असता का? नसता गेला. हा मी आधीच म्हणतो तुम्हाला 10,000 रुपये द्या माझ्या हातात, नाहीतर 15 तरी द्या. पण तुमच्या जिने रुपया झाला नाही, 300 रुपये देताय बारक्या लेकरांना दिल्यागत नाश्त्या पाण्याला. हा आणि अजून म्हणताय ती खाती या. मी कुठं जाऊ कामाला? हाय का काम कुठं? रोजगाराला जायचं तर त्या ह्याला जावं लागतं या लांब. मी रोजगाराला जात नाही. माझी सासू होती तेव्हा मला सासून लावलं नाही रोजगाराला. तुमच्या म्हणण्यावर जाऊ काय रोजगारावर? जात नाही मी. जशी तुमची बायको बसून खाते मी बी तशीच खाणार. मला काय घेणं देणं नाही. कमवताय कमवा की दोघं भाऊ भाऊ, मला काय घेणं देणं नाही. आणि मी तर खाणारच, मी काय उपाशी पोटाने मरणार नाही. इकडं मिळू घास तिकडं मिळू घास, पण खाणार. तुम्हाला काय वाटतं ही काम करत नाही, हिला खायचं आहे, ही करते आणि ती करते. आणि जनावर जित्राबा पण माझीच आहे ती, एवढी देणार ठेवा. हा बोकडाव टपला या. हा बायको म्हणतीये बोकाड एक हिका आणि ही करा. अगं तुम्ही नाही माझ्यासमोर बोलला पण मोबाईलात मला वळकू येतंय, कळतंय मला कुणाच्या मनात कपट आहे काय आहे ते सगळं कळतंय. बोकडाला तू नुसता हातच लाव बघ, तुझं तांगडच मोडून काढते. बोकडालाच नुसता हात लाव. हीच आता बोकडापाशी बोलाय नुसती मुटू मुटू येतंय. हा इकडे गेली 15 दिवस दररोज दवाखान्यात पळत होती तेव्हा जनावरांची काळजी आली का ग तुला? हा आणि आता तू बोकाडी काय जायचं आणि ह्यानं कर्ज भागवायचं म्हणती, ह्याचं पैसे फेडायचं लोकांचं. तू आजारी पडायची, तुला पैसा घालवायचा आणि बोकाडी कोण त्याने कर्ज फेडायचं, असं कुठं आहे का? स्वतः कामाला जा रोजगाराला पैसा फेड, काय घेणं देणं नाही. बोकडाला तू कशी हात लावती मला बघायचं आता. हा बोकडाला मी सांभाळायची, त्यासनी वैरण पाणी मी टाकायची. एखाद्या टायमाला तुम्ही टाकलं की मी टाकलं मी टाकलं करायचं. हा आणि कसं येत आहे बघ ती बोकडापाशी पाटरापाशी तरी एक जनावर हलवून देत नाही. आणि आजपासनं आज गेली ती गेली वगैरे आबाज तिकडे, उद्यापासनं हालतच नाही घरनं. कारण ह्यांच्यावर काय भरोसा नाही माझा. मी जिकडे गेली तवर गाडीवर टाकून नेते ती. कारण ही माणसं काय ही चांगली नाही, ती कुठं बी नेऊन इकून येतील पैसे फेडतील. ह्यांना रोजगाराच लावायचं. ही जनावरं जनावरं करून नाचते ती जनावराच्या जीवावर. इकडं पैसा घालवायचा आणि इकडून पैसा ही करायचा, असं काय नाही. आणि भाऊजी लय नाचू नका, वायलं राहायचं आणि तूच तू घेईन ही कर. मी कोण वायलं राहतंय कसं राहतायच मला बघायचं आहे. मी काहीच देत नाही. हा का बरं वायलं राहायचं? हा लय पैसा आहे काय तुमच्याकडं? पैसा असल्याशिवाय माणूस वायलं राहत नाही. काय तुम्ही बोलताय आणि काय मला तर उगं पटत नाही, पण का करायचंय गप बसायचं या. हा गावातली म्हणते ती वर्ष झालंय का सासू वारून ह्यांची भांडणं चालू झाली. काय करायचं, आमच्या घरातली माणसं चांगली नाही ती म्हणलं.
जिती म्हणतंय मला समजून घे, मला समजून घे. म्या समजून घेतलं म्हणून तर इथपर्यंत आलं, नाहीतर कवाच घर फुटलं असतं. का करायचं? ही वैरण हाय एवढी संपत आली या, पाक संपत आली बघा, एवढीशीच राहिली या. ती बी ताट पडली ती कुठं उभा राहिली ती. थोडीशी हिरवीगार ही त्या आबान पाणी दिलं म्हणून तेवढं तर राहिलं या. म्हणून माणसाने जाण राखावी, देते ते आपल्याला, आपण बी त्यांच्यासाठी काहीतरी करावं. हा कुत्रं बसलंय काय की मला वाटतं. हाड हाड, अगं आधीच वैरण पडायला लागली, अजून बसताय त्यातच बी. काय कुत्री तर येते, त्या कुत्र्यानं तर कुठं बसायचं, ऊन पडतंय मुलूकभर. आ लय अवघड झालंय आता. माणसं चांगली नाही ती आमच्या घरातली. जिती मलाच म्हणतंय की हिनं समजून घेतलं पाहिजे, तू थुरली आहे. थुरली असून का करायचंय मग? आ थुरली असून माझ्या हातात काय आहे? ही दोघं पैसे घालवायची, ही करायची, आणि मी नुसतं काय कष्ट काबाड कष्ट करू काय? म्हणून मी करायचं बी सोडून दिलं, सगळंच करून सोडून दिलं. मला काय घेणं देणं नाही. हे आपल्यासाठी काय करत नाही ती. मी फुलं करा म्हणली तर केली नाही ती. आ मला आजीला आजीला बघायला न्या म्हणलं तर नेलं नाही. आणि ह्यांच्यासाठी किती काम करायचं आपण? म्हणून आपल्या आपण बी सुखी राहायचं, काम करायचं नाही ना काय करायचं नाही. जेव्हापासून मी काम करत नाही तेव्हापासून मी आजारी पण लई नाही. काम करून करून आजारी पडायची. असू दे जावा आपली किरकोळ आहे म्हणून काम करायची. पण ही काय हिला वाटायचं हां करते काम करू द्या, म्हणून आपण बी आता स्वार्थ साधायचं आपलं, आपण बी काम करायचं नाही. मरू तिकडं, किती काम करते मला बघायचं आहे ना. आईला बोलवून घेतलं तिकडून, वडिलाला बोलवून घेतलं आणि कामाला झुपलं, आणि स्वतः झुपती या महाराणीगत आणि दवाखान्यात पळती या. काय वाटलं पाहिजे वाटत त्यांच्या त्यांना काय करायचंय, आपण काय करायचं नाही. त्यांची आई बाप आहे ते, आपण काय बोललं की हिचं काय पोटात दुखतंय का म्हणते, हिला माणसं आलेली बघवण आहे ती म्हणते. काय करायचं करू दे, आपण काय घेणं देणं नाही आपल्याला. आ आणि वायलं कसं राहतंय, मी पण वायलं कुणाला राहून देत नाही. आ किती पैसा आहे मला दाखवा तुमच्या, आणि हिशोब सगळा आजपासनं मला दाखवायचा, कुठं किती पैसा गेला कुठं नाही ते सगळा दावायचा मला.